अजून. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचे आता हॉल तिकीट आलेले आहेत आणि सगळ्यांचे हॉल तिकीट एका वेळी येणार नाहीत, कारण तुमची मैदानी चाचणी एकाच दिवशी नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांची एखादा मिनिट थांबायचं इन्स्टावाल्यांसाठी, ठीक आहे, हा, ज्या ज्या विद्यार्थ्यांची मैदानी चाचणी छोट्या जिल्ह्यात होणार आहे, म्हणजे जिथं विद्यार्थी कमी आहेत, 5 दिवसात मैदानी चाचणी संपणार, 6 दिवसात संपणार, 2 दिवसात संपती, 3 दिवसात संपती, कारण जागा खूप कमी आहेत. आता आमचा जो ओरिजिनल जिल्हा आहे अहिल्यानगर, 4 दिवस तुमची मैदानी चाचणी आहे. राज्यातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे क्षेत्रफळानं, पण मैदानी चाचणी फक्त 4 दिवस चालणार आहे. मग जे छोटे छोटे जिल्हे तिथं अजून कमी चालण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर आता 4 दिवस तुमची मैदानी चाचणी चालणार आहे आणि त्याच्यानंतर जिथं मोठ्या जागा आहेत, म्हणजे मुंबई रेल्वे असेल किंवा पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल, नागपूर, नवी मुंबई, मीरा भाईंदर, जिथं जास्त जागा आहेत तिथं कदाचित 2 स्लॉटमध्ये तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहेत. ठीक आहे, आता हा जो विद्यार्थी आहे हा भाऊ खूप फेमस झालाय, कारण भाऊंचे हॉल तिकीट सगळीकडे पोहोचलेत. तर उमेदवाराचं नाव आपण घ्यायला पाहिजे, अर्जुन पुंजाजी जाधव. जाधव साहेबांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचलेलं आहे. जाधव साहेबांनी बाकीचं ब्लर केलं आणि हे ब्लर करायचं विसरलं, परंतु लक्षात घ्या, हॉल तिकीट दिसल्यानं काही फरक पडत नाही, ती एक छोटी गोष्ट आहे. जसं तुमचं आधार कार्ड आहे, तुमचं ड्रायव्हिंग लायसन आहे, ते काही कोणी बघितलं ना काही फरक पडत नाही. तसा इथं काही लोक खूप गडबडून जातात की यार माझं हॉल तिकीट व्हायरल झालं, माझा उत्तरपत्रिका माझी बाहेर जायला नव्हती पाहिजे, ती गेली, त्यांना काहीतरी होतं काय, त्याचा काही प्रश्न नसतो, त्याचं टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत परंतु त्या तुमच्या कामाच्या आहेत आणि त्या तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिली गोष्ट, हॉल तिकीट ज्यांचे आले नाहीत त्यांनी समजून घ्यायचंय की आपल्याला पुढच्या टप्प्यात बोलवणार आहेत. ओके, त्यानंतर एका दिवशी किती विद्यार्थ्याला बोलवणार हे त्यांनी आधीच सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यामुळे त्याचंही टेन्शन घ्यायचं नाही. मग टेन्शन कशाचं घ्यायचंय की ज्या गोष्टी तुमच्यासाठी एकदम नव्या आहेत, ठीक आहे, ठीक आहे, अशा गोष्टीचं टेन्शन घ्यायचं जेणेकरून तुमचा फायदा होईल, तुमचा लॉस होणार नाही आणि इतर विद्यार्थ्यांना पाठवायला काही प्रमोशन नाही, काही सांगणार नाही मी, काही घेऊ पण नका. ठीक आहे, तर आता हे जे विद्यार्थी आहेत तर ह्या विद्यार्थ्यांनी आता हॉल तिकीट पहिली गोष्ट काढायची, तुमचे डॉक्युमेंट सगळे जुळवायचे आणि आरक्षण आजच्या आज करून ठेवायचे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी लांब फॉर्म भरले की बाबा कुठेतरी आमचा पाथर्डीचा मुलगा आहे आणि त्याला कुठेतरी मुंबईला जायचंय, तर बाबा ट्रॅव्हल्सनं जायचंय का अजून काही एसटी जायचंय ते बघायचंय. आता काही ठिकाणी ट्रॅव्हल चांगला ऑप्शन आहे, काही ठिकाणी एसटी बसच ऑप्शन आहे, काही ठिकाणी ट्रेन आहे, कारण लांबून लोक येत आहेत त्यांना एक ट्रेन हा खूप सोपा ऑप्शन असतो की डेली तुम्हाला मुंबई नागपूर, तुम्हाला कोल्हापूर मुंबई डेली ट्रेन आहे. तर ट्रेनने गेल्याने काय होतं की बसमध्ये जो ब्रेक दाबून दाबून वैतागतं माणूस, सगळं पाठ मान सगळी एक होऊन जाती, ती होत नाही. म्हणून ट्रेनने जाणं कधी फायद्याचं असते. थोडंसं एसी वगैरे असतो, त्याच्यामुळे काय होतं जास्त डिहायड्रेशन होत नाही आणि त्यातल्या त्यात झोपून जाऊ शकता. परंतु आता तिकीट यांनी एवढ्या उशिरा हॉल तिकीट टाकलेत, ते पण आपण त्यांच्या मागं लागलो, तुमच्या समोरच्या गोष्टी आहेत म्हणून टाकलेत, नाहीतर 48 तास आधी टाकणार होते शाणे. ठीक आहे, तर ह्याचा तुम्हाला फायदा होणार आहे की तुम्हाला ऍटलिस्ट 1-2 दिवस अजून लवकर मिळालेत. ओके.
हा, आता दोन दोन जिल्ह्याचे ग्राउंड शक्यतो येणार नाहीत आणि ज्यांचे आले आहेत त्यांनी आपली जी हेल्पलाईन आहे त्याला संपर्क साधायचा आहे. तुम्हाला हेल्पलाईन लिहून देतो, म्हणजे तुम्हाला त्याचाही प्रॉब्लेम येणार नाही. कशाचा, जर तुमचे हॉल तिकीट चुकून एकाच दिवशी दोन दोन ठिकाणी आले असतील किंवा आज एक आहे उद्या लगेच एक आहे, लांब आहे, तर मला तुम्ही नक्की संपर्क साधायचा. 91 58 58 59 आणि 09 असा नंबर आहे. मी नसेल, बाकीचे कॉलिंगवाले, हा ऑफिसचा नंबर आहे. ठीक आहे, हे लोक मला कळवतील, माझ्याशी तुमचं बोलणं होईल आणि काय आपल्याला चांगल्यात चांगलं करता येईल ते बघू. मागच्या वर्षी ज्यांना आठवत नसेल त्यांनी एकदा आठवून बघा किंवा नवीन नवखे विद्यार्थी जुने व्हिडिओ बघून घ्या. एका एका विद्यार्थ्याचे तीन तीन ठिकाणी मैदानी चाचणी एकाच दिवशी आल्या होत्या, किंवा असं होतं की आज माझं सिंधुदुर्गला आहे आणि उद्याच माझं नागपूरला आहे, तर नागपूरला पोहोचणं शक्य नव्हतं, कारण ती मैदानी चाचणी दुपारी 2, 3 कधी कधी 5 वाजेपर्यंत चालायची. 5ला सिंधुदुर्गहून निघलेला माणूस नागपूरला पहाटे 5ला ग्राउंडच्या ठिकाणी पोहोचणं अशक्य आहे. त्याला एकच उपाय, हेलिकॉप्टर नाही तर विमान. दुसरा उपाय नाही. आपल्या पोलीस भरतीच्या पोरांकडे एवढे पैसे नाहीत की डायरेक्ट हेलिकॉप्टर किंवा विमानाने जातील, त्याच्यामुळे ते डोक्यात घेऊ नका. तुम्हाला जर अडचण आली, तुम्हाला कुठलीही अडचण असेल तिथं की बाबा तुम्हाला पाणीच घेऊ देत नाहीत किंवा तुम्हाला काय म्हणतात त्याला तिथे राहू देत नाहीत, जे काय असेल तुमच्या मैदानी चाचणी संबंधीची अडचण असेल ती इथं मला बिनधास्त सांगा, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर सोल्युशन काढता येईल, आवाज उठवता येईल. ठीक आहे, ओके. आता पुढची गोष्ट अशी आहे की जसं मागाशी मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकवली होती, त्या रेकॉर्डिंग मध्येही त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आपण हॉल तिकीट पुढच्या 15-20 मिनिटात काढणार आहोत आणि खूप झालं तर सकाळपर्यंत सगळ्यांनाच hall ticket download करता येईल, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. ठीक आहे, तुम्ही इंस्टाग्रामला बहुतेक लोकांनी बघितलं असेल, युट्यूबला पण बघितलं असेल. त्याच वेळी त्यांनी आपल्याला स्पाइक बद्दल सांगितलं होतं, कारण अनेक विद्यार्थ्यांचा स्पाइक बद्दल प्रश्न आहे. 100 मीटर सगळीकडेच आहे. तर इथं त्यांनी हायलाइट करून दिलंय की स्पाइक शूज वापरण्याची परवानगी नाही. आता हे तुमच्या एखाद्या विशिष्ट जिल्ह्याला नाही तर सगळ्या महाराष्ट्राला आहे. ओके, कुणी असं समजायचं नाही की नाही नाही हे मुंबईचं आहे फक्त, किंवा मग ह्या विद्यार्थ्याचं हॉल तिकीट कुठलं आहे, हे नवी मुंबईचं आहे, मग फक्त नवी मुंबई लागू आहे, असं नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं. आपण त्यांना ते पण विचारले, कारण ते पोलीस महासंचालक कार्यालय फक्त मुंबईत आहे. त्यांचा मुंबई आयुक्तांचा जेवढा संबंध आहे तेवढाच त्यांचा पुण्याच्या आयुक्ताचा आहे, तेवढाच पिंपरी चिंचवडवाल्यांसोबत आहे, समान संबंध आहे. आलं लक्षात? तर असा विषय आहे. ते हे सगळे डॉक्युमेंट आता व्यवस्थित ठेवा. स्पाइक शूज वापरता येणार नाहीत, पण त्यांनी आधी सुद्धा आपल्याला माहितीच्या अधिकारात ती गोष्ट सांगितली होती की जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला सॉरी एखाद्या ठिकाणी ग्राउंड उखडले, पावसामुळे उखडले किंवा विद्यार्थ्यांच्या सतत धावण्यामुळे उखडले, तर अशा ठिकाणी आम्ही स्पाइक शूज वापरण्याची परवानगी देऊ, असं त्यांनी आपल्याला लिखित दिलेलं होतं. ठीक आहे, तसं इथेही दिलेलं आहे की विशिष्ट शूज, उदाहरणार्थ स्पाइक शूज वापरण्याची परवानगी नाही, म्हणजे हा झाला नियम. पण तुमचं ग्राउंड उखडलंय, खूप चिखल झालाय किंवा अजून काय काय गोष्टी झाल्यात, ग्राउंड घेणं आवश्यक आहे, अशा वेळेस तुम्हाला एक अपवाद म्हणून सवलत दिली जाऊ शकते.
आलं लक्षात? ही विशिष्ट सवलत दिली जाऊ शकते. ठीक आहे, बाकीचं काय नाही. बाकीचं अजून काय आहे, स्टेरॉइड सारखे उत्तेजक द्रव्य सेवन केलेले असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. मग ह्याच्यामध्ये काय आलं, तुम्ही ज्या गोळ्या खाताय ती गोळी पेन किलर आहे, म्हणजे पॅरासिटामॉल आहे, डायक्लोफिनॅक आहे, ॲसिक्लोफिनॅक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे पेन किलर गोळी तुम्ही खाऊ शकताय, पण तुम्ही त्याच्यामध्ये स्टेरॉइड घेताय. आता स्टेरॉइडचे नाव मी सांगत नाही, तर मी नावं सांगायचो, माझं झालंय फार्मसी आणि मी नावं सांगायचो, तुम्ही त्या गोळ्या घ्यायच्या आणि यायचं पुन्हा माझ्या, त्याच्यामुळे त्याचं नाव मी सांगत नाही. ठीक आहे, तुम्ही पेन किलर घेऊ शकता. पेन किलर कळतंय? पेन किलर म्हणजे असं नाही हा, पेन किलर, पेन किलर म्हणजे असं पेन आणि किलर. ठीक आहे, तुम्ही पेन किलर टॅबलेट घेऊ शकता, पण तुम्ही स्टेरॉइड घेऊ शकत नाही. मग ह्याच्यामध्ये काय येतं, पॅरासिटामॉल, PCM येतंय. तुम्ही ह्याच्यात ॲसिक्लो घेऊ शकता आणि डायक्लो घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे ह्या लेवलची कुठली मेडिसिन घेऊ शकता जर तुम्हाला पेन होत असेल तर. जर गरज नसेल तर उगाच घेऊ नका, ह्या गोळ्यांचे साईड इफेक्ट असतात. उदाहरणार्थ तुम्ही जर गोळी घेतली तर तुम्हाला त्याने ऍसिडिटी होती. ठीक आहे, ऍसिडिटी होते तर तुम्हाला अजून प्रॉब्लेम होणार आहे, त्यामुळं त्याच्या नादी लागू नका. तुम्हाला जर गरज असेल की बाबा खूपच कसतरी झालंय की मला आता सहनच व्हायला, मी नॉर्मल सारखा नाहीये, तर अशा वेळेस तुम्ही ती पेन किलर घेऊ शकता, अदरवाईज घेऊ नका. ओके, सगळ्यांचे प्रश्न घेणार आहेत आपण आज. हे झाले, तुम्हाला स्पाइक वापरू देणार नाहीत, हा झालाय नियम. ठीक आहे, अपवाद स्थितीमध्ये तुम्हाला दिले जाईल. स्लॉट आहेत जिथं मोठे जिल्हे तिथं स्लॉट आहेत, ज्यांचे हॉल तिकीट आले नाही त्यांनी गडबडू नका. ते सुद्धा आपल्याला त्यांच्या अधिकाऱ्यांना क्लिअर सांगितलंय. आधी जो बोलला तो ज्युनियर होता, नंतर जे अधिकारी बोलले ते वरिष्ठ अधिकारी होते, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याच्यामध्ये दोन आवाज दिसतील तुम्हाला, आधी एक नंतर एक. नंतरचे जे होते ते वरिष्ठ होते, त्यांनी विचारपूर्वक सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ऑफिशियल आहेत. आता महत्वाची गोष्ट आहे, गोष्ट छोटी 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 मगर मोठी बाती, असं ते आम्हाला शक्तिमान बघत असताना शेवटी लागायचं, किंवा गोष्ट छोटी डोंगरा उडी. छोटी गोष्ट आहे, वेळेत जा. काल परवा दिवशी पुणे मुंबई जो देशातला सगळ्यात पहिला एक्सप्रेस वे आहे तो 35 तास थांबला होता. 35 तास कुठलंही वाहन जाऊ येऊ शकत नव्हतं. असं तुमचं होऊ नये म्हणून आम्ही सांगतोय वेळेत जा, वेळेत पोहोचा. म्हणून तुमच्या चालकच्या पुस्तकात किंवा चालक तुम्हाला प्रश्न येतात, वेळेत जा वेळेत पोहोचा, असं नाही का त्यांची नावं येतात, तर ते सुद्धा तुम्हाला येतं. तुम्ही रस्त्याला सुद्धा बघितलं असेल की वेळेत जा, जेणेकरून वेळेत पोहोचाल, घाई गडबड होणार नाही. ठीक आहे, जर तुमचा असा एक्सप्रेसवेच बंद पडला, तुम्ही जर म्हणले, चला ते पण उदाहरण देऊन सांगतो, काही नकळत नाही, की बाबा 11 फेबला तुम्हाला सकाळी 5 AM ला बोलवलंय, ठीक आहे, आणि तुम्ही जर म्हणले की आम्ही आता इथं पहाटे पहाटे पोहोचू किंवा रात्री 12ला पोहोचू, कधीच्या 10 फेबच्या रात्री 12ला पोहोचू. ओके, तर हे शक्य होणार नाही. PM म्हणतो मी रात्रीचे, ठीक आहे, किंवा इथं 1 AM म्हणतो मी 11 तारखेचे. तर 11 तारखेच्या 1 AM ला तुम्ही पोहोचणार असाल तर तुम्ही चुकीचं करत आहात. ग्राउंडवर येऊन झोपा, साधं गोधडं आणा, चटई आणा. आता काय थंडीचे दिवस नाहीत किंवा कुठेही सध्या पाऊस पडत नाही. गोष्ट छोटीच आहे परंतु तुमच्या सगळ्यांच्या कामाची आहे. एकदा व्यवस्थित ऐका, नंतर कमेंट करत बसा. ठीक आहे, तो वेळेत पोहोचणं खूप महत्वाचं आहे. जर एक्सप्रेस वे, देशातला सगळ्यात पहिला एक्सप्रेस वे ब्लॉक होऊ शकतो, तर स्टेट हायवे होऊ शकतो, नॅशनल हायवे होऊ शकतो, तुमचे रस्ते होऊ शकतात, ट्रेनचा प्रॉब्लेम येतो. ट्रेन प्रत्येक वेळे लेटच होती, ट्रेन शक्यतो वेळेवर येतच नाही. आता आपला देश आहे ना असाच आहे, तर आपणच थोडंसं अलर्ट राहायचं. ठीक आहे, तुम्ही परीक्षेला उशिरा पोहोचले तुम्हाला कोणीही मान्य करून घेणार नाही की माझी ट्रेनच उशिरा आली आणि एक्सप्रेस वे वरती टँकर पडलं होतं म्हणून मला प्रॉब्लेम झाला, असं कोणीही ऐकून घेणार नाही. त्यामुळं ती वेळच आणू नका. तुम्ही तुमचं वेळेत जा, वेळेत पोहोचा. त्याच्यानंतर पुरेशी विश्रांती घ्या. तिथं गेल्यानंतर तुम्ही 10-12 तास झोपले पाहिजेत, नाहीतर लावलाय मोबाईल बघतोय रील बघतोय रील उगाचच त्याच्यात तुम्ही वेळ घालू नका. त्यापेक्षा तुम्ही झोपून घ्या, शांत झोपून घ्या, काही करू नका, अभ्यासही करू नका आणि फिजिकल करू नका. आणि त्या मुंबई पुण्यात आलेत म्हणून तिकडं बोंबलत फिरू नका. ठीक आहे, गप झोपून घ्यायचं, जेणेकरून तुमची बॉडी रिकव्हर होईल. पुरेसं खा, खिशात पैसे आहेत म्हणून उगाच चायनीज खाते आणि काहीतरी बाहेरचं खाते, आचक बचक खाते, वडापाव खाते, काय भजे बिजे काय दिसतंय ते खाते, तसलं काही खात बसू नका, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही, तुमचं पोट बिघडणार नाही. ओके, छोटी गोष्ट आहे पण महत्वाची. आता मी माझं सांगतो. माझं PSIचं ग्राउंड होतं 26 मार्चला, 26 मार्च 2015ला बहुतेक. त्या दिवशी आम्ही असेच गावाहून गेलो, बसनं गेलो, लालपरीच होती, आम्हाला दुसरा ऑप्शन नव्हता. परंतु तिथं गेल्यानंतर तिथलं वातावरण, तरी आम्ही खूप वेळ आधी गेलो होतो, म्हणजे जवळपास 48 तास आधी तिथं आम्ही पोहोचलो होतो. मला माहित होतं की बॉडी रिकव्हर व्हायला वेळ लागतोय, तिथं जाऊन विश्रांती घेणं आवश्यक आहे, आपण वेळेत पोहोचलोच पाहिजे काही झालं तरी, म्हणून आधीच 2 दिवस गेलो होतो. 2 दिवस गेलो, तिथं थांबलोय, मस्त व्यवस्थित खाल्लंय पिल्लंय, तरी सुद्धा चुकून हुकून बाहेरचं पोटात जातं. आणि नवीन ठिकाणी एवढा प्रवास केल्यानंतर कोणाचंही पोट बिघडण्याची शक्यता असते, अंग दुखण्याची शक्यता असते. आणि अनेकदा जेव्हा तुम्ही कोकण पट्ट्यात जाता किंवा कोकण पट्ट्यातला मुलगा इकडे येतोय कोरड्या भागामध्ये, तेव्हा त्याला वातावरण जमत नाही. ठीक आहे, तुम्हाला ह्याच्या पलीकडचा विषय सांगतो की आपले जे शिवाजी महाराज होते, त्यांची आई होत्या जिजामाता, त्या जेव्हा त्यांचं बालपण इकडे गेलंय, कुठं बुलढाणा आणि प्रौढ वयात त्या आपल्या पुण्या भागात होत्या. पण जेव्हा त्यांना रायगडावर जायची वेळ आली तेव्हा त्यांचं हेल्थ बिघडलं होतं. तेव्हा त्यांच्या वैद्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला हे कोकणाचं दमट वातावरण जमत नाही. मग ते तात्पुरतं पण असतं आणि लॉंग टर्म असं दोन्ही पण असतं. त्यांना दोन्ही जमत नव्हतं, तसं मलाही जमत नाही. म्हणूनच मी मुंबई सोडली होती, मुंबईच्या नोकऱ्या सोडल्या होत्या, कारण आधीच तो एक्सपिरियन्स आला होता. हा लक्षात. तर तिथं गेल्यानंतर ते पोट बिघडतं, लहान आतडे काम करत नाहीत, लहान आतडे आतमध्ये मुवमेंट करत असतात आणि ती मुवमेंट व्यवस्थित होत नाही. ते दमट वातावरणात गेल्यावर तिकडच्या माणसांना, तिकडच्यांना काही प्रॉब्लेम नाही, इकडच्यांना इकडे काही प्रॉब्लेम नाही, इकडच्यांना तिकडे गेलं होतो. सगळ्यांनाच होत नाही पण बहुतेक लोकांना होतो. 50-60% लोकांना हा प्रॉब्लेम होतोय. त्याच्यामुळे व्यवस्थित डाएट घ्या, चायनीज खात बसू नका. उगं मिळतोय नॉनव्हेज म्हणून खातंय रस्सा, पितंय ताटानं, तसलंही काही करू नका. भांगार भुंगार काहीच खाऊ नका जेणेकरून तुमचं पोट बिघडत. पाणी व्यवस्थित प्या. तुम्हाला काय लागतंय ना, ORS जवळ ठेवायचा, ग्लुकोज ठेवायचंय, लिंबू पाणी ठेवायचंय, ते जवळ ठेवा. डबे तुम्हाला आतमध्ये घेऊन दिले जात नाहीत. प्रोटीनचे डबे, प्री वर्कआउट तुम्हाला आतमध्ये शक्यतो अलाव करत नाहीत, लक्षात घ्या. त्यासोबतच शांत राहायचं आहे. तुमचं ग्राउंड हे काही शेवटचं नाही. तुमचं ग्राउंड समजा एखादं जरी 11 फेब्रुवारी आलं असलं तरी हे जिल्हा पोलीसचं आहे, अजून चालक यायचंय की अजून बॅट्समन यायचंय, अजून SRPF यायचंय, काही नाही तर तुमचं ते कुठलं राहिलं अजून जेल पोलीस यायचंय. म्हणजे ग्राउंड हे आपलं शेवटचं नाही, पण आपल्याला हे ताकद लावून मन लावूनच द्यायचं आहे. ही गोष्ट तेवढीच महत्वाची आहे. वेळेत जायचंय, डाएट व्यवस्थित घ्यायचंय, पाणी व्यवस्थित घ्यायचंय. पुन्हा सांगतोय, शांत राहायचंय. जरी एखाद्याचा गोळा थोडा इकडे तिकडे गेला तरी त्यांना असं समजायचं नाही की यार माझा गोळा 15 जात असतो, आज 12चाच गेला, काय खरं नाही, असं काही नसतं. सगळ्यांचेच कमी येत असतात. प्रत्येकाने जेवढी अपेक्षा ठेवलेली असते ना की माझं ग्राउंड 50 पैकी 50 आहे, त्याला तिथं 48च पडत असतात. ठीक आहे, त्यांना काही फरक पडत नाही, फक्त आपलं शांत राहायचं, नाही तर गडबडून जातं. आता ह्या ग्राउंड बद्दल शांत राहण्याबद्दल पुन्हा एकदा सांगतो मी. आता आमची जेव्हा PSI ची फिजिकल असते तेव्हा हा 400 मीटरचा ट्रॅक आहे. ठीक आहे, आता तरी विद्यार्थी जास्त बोलवले जातात, आमच्या वेळेस एवढे विद्यार्थी बोलत नव्हते. हा 800 मीटर, सॉरी 400 मीटरचा हा ट्रॅक आहे. आमच्या वेळी फक्त 8 विद्यार्थी एका वेळी सोडायचे. तुमच्या वेळेस कसं 200, 300, 500 विद्यार्थी पळवतायत, बघितलं असेल तुम्ही सगळ्यांनी. आमच्या वेळेस फक्त 8 विद्यार्थी इथं लाईनला उभे करायचे, अशी क्रॉस लाईन असायची. ठीक आहे, असे करायचे ते, इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, असे 8 लोक असायचे. जेव्हा पहिला राऊंड आमचा संपला होता, 2च राऊंड तर मारायचे होते, चीप वगैरे नव्हती. प्रत्येकाच्या मागे एक स्पोर्ट्सवाला कॉन्स्टेबल होता. मी 6 फूट, माझ्यापेक्षा तो थोडा उंच, चांगला इतका उंच, मी त्याच्याकडे असा बघायचो. असे कॉन्स्टेबल आमच्याकडे तिथं असायचे स्टॉपवॉच घेऊन. तर इथं हे पळायला आम्ही जेव्हा पळालो तेव्हा त्या 8 पैकी माझा 8वा नंबर होता पहिल्या राऊंडला. आलं लक्षात? पण मला माहिती होतं की आपली 800 मीटरची कॅपॅसिटी थोडी कमी आहे. बाकीकडे मला आले, पण पहिल्यांदा त्यांनी आम्हाला 800 मीटरला घेतले. गोष्ट छोटी आहे, तुमच्या कामाची आहे, प्रत्यक्ष अनुभव आहे. SRPF गट नंबर 8ला सकाळी 5:30लाच बोलवलं, 5:30ला अख्ख्या पोटाची वाट लागलेली होती. परंतु आपल्याला हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तुमच्या लागली तरी सुद्धा तेच करायचे. ORS जवळ होतं, लिंबू घेऊन गेलतो, ते कापायला चाकू आणि मीठ सुद्धा सोबत घेऊन गेलतो. कारण अशा गोष्टी होऊ शकतात, ते कोणाच्याही होणार आहेत. नसतं झालं तर आपलं मीठ मागं घेऊन आलो असतो. मीठ का वायाला चाललंय का? लिंबू पुन्हा खाल्लं असतं दुसऱ्या भाजीमध्ये. त्याच्यामुळे तर काय खर्चिक किंवा वायाला जाणारी गोष्ट नाही. ओके. तर हा राऊंड मी 8 पैकी 8व्या नंबरला होतो. परंतु जेव्हा हा दुसरा राऊंड चालू झाला, मला बॉडी गरम व्हायला वेळ लागतोय. ठीक आहे, मला गोष्टी माहिती की मला पहिला राऊंड जर मी फास्ट पळालो तर दुसऱ्या राऊंड पर्यंत मी दमच धरत नाही. जी गोष्ट आहे ती आहे. मग दुसऱ्या राऊंडला मी त्या 8 पैकी मला वाटते दुसरा आलो होतो. म्हणजे मला तिथं बऱ्यापैकी मार्क पडले होते. PSI चे पोरं आमचे पळत नसतात. ठीक आहे. म्हणजे पहिल्या राऊंडला 8वा असलेला विद्यार्थी दुसऱ्या राऊंडला दुसरा तिसरा आला. आलं लक्षात काय बदल झालाय? कारण माहिती होतं आपली ही अडचण आहे, त्याला हे सोल्युशन आहे. म्हणून इथं काय केलं, व्यवस्थित मॅनेज केलं, डोकं शांत ठेवलं. आले का लक्षात तुम्हाला मी काय सांगतोय? डोकं शांत ठेवणं खूप महत्वाचं आहे. मी काय केलं असतो, अरे सगळं माझ्या पुढे पळते, मी पण पळतो, जोरात जोरात पळतो. कशाला पळतो जोरात? काय गरज आहे तुला पळायची? 800 मीटर पळायचं ना तुला, तू 400 मध्ये का संपवतोय? आलंय का लक्षात? तुमच्यापैकी बहुतेक लोक क्रिकेट खेळतात, पहिली ओव्हर मेडन जाऊ द्या ना. अरे तो बॉलरच एवढा बॉल फास्ट फेकतोय तर उपयोग नाही. त्यापेक्षा हळूहळू आपली ओव्हर संपवणं आवश्यक आहे. पुढच्या ओव्हरला प्रत्येक बॉलात सिक्स मारू आपण, काही टेन्शन नाही. ठीक आहे. हा, तर हा विषय आहे की तुम्ही ते केलं पाहिजे. आणि नंतर जे पुढचे आमचे मार्क होते, तुम्हाला जसे आहे हे 800 मीटर होतं, मग होता गोळा, ठीक आहे, मग होती लॉंग जम्प आणि मग होते तुमचे पुलअप्स. ठीक आहे. मग ह्या इथं मला 49 मार्क पडले आणि इथं पडले 31 मार्क, टोटल झाले 80 मार्क. जे मला आधीपासून माहित होतं की मला ह्याच्या प्लस मार्क पडतील, मला 80 किंवा 80 प्लस पडतील, तर 80 पडले, माझं व्यवस्थित झालं. इंटरव्ह्यूला मला माहित होतं की मी इंटरव्ह्यू व्यवस्थितच देणार आहे. माझ्या वेळेस सगळ्यात जास्त रँक, सॉरी, सगळ्यात जास्त पैकी 2 नंबरला मी होतो. म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जे इंटरव्ह्यूला मार्क मिळाले MPSCच्या, त्याच्यापैकी पहिला माझ्या पुढे एकच होता आणि सेकंड डायरेक्ट मी होतो. त्यासोबत मला मेन्सला भलं लीड होतं, म्हणजे पुष्कळ लीड होतं. त्याच्यामुळे मला माहित होतं की हा निकाल लागणार आहे, ते संपला विषय. त्या दिवशीच आम्ही डिक्लेअर केलं होतं की आपलं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे गोष्ट अशी असते की गोष्ट छोटी आहे परंतु महत्वाची. ठीक आहे. आता हे झाले. आता तुमचे प्रश्न बघू, एका एकाचे बघू, व्यवस्थित बघू. तुम्ही पण काहीतरी मोगम प्रश्न विचारू नका, जेणेकरून तुमचा लॉस होणार नाही. ठीक आहे. हा, पुणे सिटीचं अजून आलं नाही. आता बघा, तुमच्यासाठी सांगतो, आपण त्यांना बोललो 11 फेब पासून बहुतेक ठिकाणच्या मैदानी चाचणी चालू होणार होत्या, सगळ्या नाही. त्याच्यामध्ये सुद्धा काय झालंय, काही ठिकाणी ही 11 ऐवजी 16 घेतली, काही ठिकाणी 10च आहे. उदाहरणार्थ पुणे SRPF तर 10ला चालू होते, 10लाच होणार आहे. काही ठिकाणी 12ला होती, काही ठिकाणी 14 आहे, काही 16 आहे. ठीक आहे, असं वेगवेगळं आहे. अगदी काही ठिकाणी 20 सुद्धा आहे. 20 फेबला सुद्धा तुमची मैदानी चाचणी चालू होत आहे, वेगवेगळ्या दिवशी आहे. मग ज्याचं 20 तारखेला चालू होणार आहे त्याचं हॉल तिकीट आज येणार नाही, उगं वाट बघत बसू नका. ज्यांचं 11 तारखेला आहे, 10 तारखेला आहे, त्यांचंच येणार आहे. ठीक आहे, 10 आणि 11 वाल्यांचं येणार आहे, अगदी 13-14 वाल्यांचं येणार नाही. हा, हॉल तिकीटवर जन्मतारीख चुकली किंवा छोटा मोठा प्रॉब्लेम झाला तरी टेन्शन घेऊ नका. तिथं जा, व्यवस्थित त्यांना दाखवा. मुळात ते कोणी बघणार पण नाही तेवढं तुमची जन्मतारीख चुकली म्हणून, फक्त नाव आणि फोटो जुळून बघतील. त्यांना डाऊट आला तर, नाही तर ते पण बघणार नाही, त्याचं टेन्शन घेत बसू नका. हा, मुंबई सीपीचं तुमचं हॉल तिकीट येऊन जाईल. जे जिल्हा पोलीस आहे मुंबईमध्ये त्यांना मात्र अजून वेळ आहे. ठीक आहे, रोहितचं काय म्हणणं आहे? हा, आता मेरिट किती लागेल ह्याचा विचार करत बसू नका मित्रांनो, काही संबंध नाही. मेरिट प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं लागणार आहे. पहिली गोष्ट, आता काय अचानक जागा वाढल्यामुळे मेरिट कमी जास्त लागणार आहे. पिंपरी चिंचवडवाल्यांना त्यांच्या जागा वाढणार आहेत आधी माहित असतं तर इकडे लोक सगळे तिकडे आले असते, आलं लक्षात? पण त्याचा काही संबंध नसतो. तुमचं तुमचं बघा, ज्या गोष्टी आपल्या हातातून गेलेल्या आहेत तिकडे लक्ष देऊ नका. ज्या आपल्या हातात आहे त्याच्याकडे लक्ष द्या. आपल्या हातात काय आहे की आता माझी मैदानी चाचणी मला मन लावून द्यायची आहे, त्यानंतर घरी येईल तेव्हा पुन्हा एकदा मन लावून मैदानी चाचणी करायची आहे आणि सोबत लेखी परीक्षा सुद्धा करायची आहे. कारण ज्यांची आता 11 फेबला मैदानी चाचणी चालू होतीये, 15 फेबला संपतीये, त्यांनी लक्षात घ्या, मागच्या वर्षीचा इतिहास बघून घ्या की तुम्हाला 25 फेबला सुद्धा लेखी परीक्षेला पुन्हा जावं लागणार आहे. नसेल एखाद्याला कळत तर बाबांनो, हा हे थोडं अजून लिहितो मी, हा 25 फेबलाच रिटर्न म्हणतोय मी. ठीक आहे, आता मागच्या वर्षी काय झालं होतं, 19 जूनला तुमची मैदानी झाली. ती मैदानी काही काहींची 30 पर्यंत गेली, काही काहींची 25 पर्यंत होती. म्हणजे 25-30 जूनला तुमची मैदानी संपली आणि 7 जुलैला तुमची लेखी परीक्षा झाली. आपण प्रश्नपत्रिकेमध्ये तारखा सुद्धा टाकलेल्या आहेत की 7 जुलै रोजी पहिल्या टप्प्यातील मैदानी चाचणी चालू झाली होती. ज्या विद्यार्थ्याचं शेवटच्या दिवशी ग्राउंड आहे त्याला घरी जाऊस तरच कळालं होतं की तो लेखीला बसला आहे मेरिटमध्ये आणि त्याची लेखी परीक्षा अमुक अमुक दिवशी आहे. लगेच कॉलेज बिलेज देऊन टाकलं त्यांनी, मोकळे झाले. ठीक आहे, तशी वेळ ह्या वर्षी सुद्धा येऊ शकते, ते मला माहिती नाही. मी काय बाबा देव बिव नाही, तुमचं जे पोलीस महासंचालक ठरवतील, डीजीपी ठरवतील, त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी घडणार आहेत. ओके, जळगावची ज्यांची उशिरा आहे ना मैदानी चाचणी, ते थोडं थांबा, पण तुमचा सराव चालू ठेवा. आधार कार्डवर जन्मतारीख चुकीची आहे, काही फरक पडत नाही, ते ॲफिडेविट नंतर करून घेता येईल आपल्याला, तो मोठा प्रश्न नाही, तुम्हाला अडवणार नाहीत. ठीक आहे. एखाद्याला जर वाटत असेल की तसं होऊ शकतं तर तुम्ही खूपच मोठा गोंधळ असेल नावाचा आणि याचा, तर एक आपल्या तहसीलमधून एक 100-200 रुपयाच्या स्टॅम्पवर ते करून घेऊ शकताय. ओके, ठीक आहे. हा, आता जागा वाढतील का असा एक प्रश्न आहे. आता आजच पुण्यात आलं होतं की तुमच्या जागा नवीन पोलीस स्टेशन झाले, पण नवीन पोलीस स्टेशन मंजूर झालेत ह्याचा अर्थ लगेचच जागा वाढतील असा होत नाही. जागा वाढाव्या चांगलीच गोष्ट आहे की तुमचं सिलेक्शन होणार आहे, मी आडवा नाही येणार आहे तुम्हाला, तुमचं तुमचं सिलेक्शन होणार आहे, परंतु जागा नक्की वाढतील की नाही हे आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट बोलणं चुकीचं आहे. ओके, हा, तर लक्षात घ्यायचंय की तुमची ही मैदानी चाचणी आता 11 तारखेला आहे, काहींची 10लाच चालू होतीये. ज्यांची मैदानी चाचणी ज्या ठिकाणी असेल त्यांनी वेळेत जा, व्यवस्थित खा, मैदानी चाचणी व्यवस्थित द्या. आणि मैदानी चाचणी व्यवस्थित झाली का तुम्हाला काय चायनीज खायचेत का वडे खायचेत का काय घाणघाण खायचंय अजून, तुम्ही बिनधास्त खा, काहीच अडचण नाही. घरी वेळेत पोहोचा, इकडे मित्राकडे हुंदडत बसू नका, कारण लेखी परीक्षेला जास्त वेळ मिळणार नाही. त्यासोबतच आपली ही सोडून पुढची सुद्धा मैदानी चाचणी आहे, तर त्या मैदानी चाचणीसाठी सुद्धा आपल्याला प्रॅक्टिस करायची, म्हणून आपल्याला आपल्या घरी व्यवस्थित पोहोचायचं. घरी म्हणजे जिथं तुमचं प्रॅक्टिस चालू आहे, जिथं सराव चालू आहे, भले तुम्ही अकॅडमीत असाल किंवा कुठं हॉस्टेलला असाल किंवा स्वतःच्या घरीच असाल शेतात बसून अगदी, <clears throat> ते तुम्ही करायचं आहे. लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी ह्याचा दोन्हीचाही बॅलन्स ठेवा असं आम्ही मागच्या 6 महिन्यापासून सांगत आहोत. ठीक आहे, इथून पुढे तरी ठेवा, टेन्शन घेऊ नका. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला नंबर दिला होता, ह्या नंबर तुमच्याकडे सेव्ह असेलच, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला अडचण आली की बाबा मागच्या वर्षी तुम्हाला आठवत नसेल तर अजून आठवण काढून देतो की जालन्याला SRPFचं ग्राउंड होतं, तिथं ते नातेवाईकच होते दोन्हींचे पोलीस प्रमुख. ह्या लोकांनी काय केलं की त्या मुलाला, म्हणजे एखादा मुलगा आहे, एखादा 12 सेकंदात पळाला, एखादा 14 सेकंदात पळालाय, तर ह्याला मार्क जास्त, ह्याला मार्क कमी. ठीक आहे, काही काहींना उगाचच फ्रॉडनं मार्क देऊन टाकले होते असं ते विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं होतं, त्यांनी ते नोटीस केलं, त्यांनी ते सांगितलं. किंवा एक विद्यार्थी होता, त्याचा व्हिडिओ आपणही अजूनही आपल्या इंस्टाग्रामला युट्यूबला आहे, की त्या विद्यार्थ्याने सांगितलं की माझ्या बापाला अजून 2 मुलं आहेत आणि जर समजा माझं ग्राउंड एवढ्या वेळेत आलं नाही तर मी मरून जातो, मरतच म्हणला मी, काहीच अडचण नाही, मेलो तो मेलो म्हणला. आलं लक्षात? म्हणजे असा तुम्हाला जर तुमचा अन्याय होत असेल तर तुम्ही आवाज उठवला पाहिजे. तुमचा SP तुमचा काही वाकडं करू शकत नाही, तुमचं सिलेक्शन होत तर ते SP निघून जातो. अजिबात कोणत्या SP ला कोणत्या DYSP ला घाबरायचं नाही. आलं लक्षात? तुम्हाला असं वाटलं इथं चुकीचं चाललंय, इथं अन्याय होतोय, तर बिनधास्त सांगायचं आहे, नंबर दिलेला आहे. आणि मग ह्या वेळेत नाही तर आम्ही तुम्हाला कुठल्या वेळेत उभं राहायचं हा पण मोठा प्रश्न आहे. ठीक आहे.
मुंबई सीपी पुढे जाईल का? अरे मुंबई सीपी नाही, मुंबई सीपीचा जो रेल्वेचा भाग आहे ना तो रेल्वेचा आधी होतोय आणि ते संपलं की पुढच्या स्लॉटला जिल्हा पोलीस होतं तुमचं. ठीक आहे, सकाळपर्यंत सगळ्यांचे हॉल तिकीट येऊन जातील. जे 11, 12, 13, 14 ला आहेत ना विद्यार्थी ज्यांचा पहिला स्लॉट आहे ते सगळे येऊन जाणार आहेत. ओके, त्याचं टेन्शन घेऊ नका. हा, ITI केलाय 10वी प्लस तर फॉर्म भरायला अडचण येईल का? काय अडचण येत नाही. 10 + 10च पाहिजे त्यांना. ओके, सॉरी 10 + 2 ज्याला आपण 12वी म्हणतोय. मग तुम्ही ITI केला असेल तरी चालतंय. ओके, अजून काय अडचण असेल तुमची तर बिनधास्त सांगा. राहायची सोय नातेवाईक फक्त आहेत म्हणून तिथं जाऊ नका. तुमच्या ग्राउंड जवळच राहा, लॉजला राहा. लॉजला पैसे गेल्यानं काही मोठा फरक पडत नाही, परंतु तुम्ही तिथं वेळेत उपस्थित असणं आवश्यक आहे. विशेषतः मुली असतील तर. मुलं ग्राउंडवर पण झोपतात, पण येताना एक बॅग एक्स्ट्रा आणायची. आपले गोधडे बिधडे जे काय असेल, ब्लँकेट, तुम्हाला जे काय म्हणायचं ते सोबत घेऊन या. ओके, ठीक आहे मित्रांनो, तुमचा तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा. पुण्याचं हॉल तिकीट येणार आहे, कारण पुण्याची मैदानी चाचणी जी आहे ती तुमची 17 तारखेपासून चालू होती, त्याच्यामुळे तुम्हाला अजून 4-5 दिवसात सुद्धा हॉल तिकीट येतील किंवा उद्या परवा दिवशी येऊन जातील, त्याचं टेन्शन घेऊ नका. ओके, ज्यांनी टाइम टेबल टाकलंय आणि ते टाइम टेबल मध्येच त्यांनी 16-17 टाकलंय किंवा अजून टाइम टेबलच टाकलं नाही, अशा विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट येणार नाही. ओके, चालतंय. ह्याच गोष्टी पुन्हा सांगतोय. आणि अजून एक महत्वाची अपडेट आली आहे की जे तलाठी भरती आहे ती तलाठी भरती आता MPSC कडे जाणार आहे. कुठे गेले ते? हा, MPSC कडे जाणार आहे. त्यांनी जागा मागितल्यात, त्या जागा लवकरच भरून काढतील. आणि त्यासोबत तुमची वनरक्षक असेल किंवा उत्पादन शुल्क असेल ह्याच्याबद्दल सुद्धा लवकरच अपडेट येईल. परंतु वनरक्षक शक्यतो MPSC कडे जाणार नाही, गेली तरी काय प्रॉब्लेम नाही. आम्ही MPSC सक्सेसफुलच झालेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला त्याची अडचण नाही. आम्ही तुम्हाला सगळं सांगायला तयार आहोत, सगळं तुम्हाला वेळेत मिळणार आहे, चांगलं मिळणार आहे. ओके.
चला बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या. नको तिथं टाइमपास करत बसू नका. आता शेवटचे दिवस राहिले तरी ज्या विद्यार्थ्यांना फक्त जिल्हा पोलीस व्हायचे, तुमची 15 दिवसात सगळं संपलंय. 15 दिवसात डायरेक्ट पुस्तकं बिस्तकं ठेवून द्यायची. ज्यांना वाटतंय ना की माझं ह्याच वेळेस सिलेक्शन झालं पाहिजे, तर छोट्या जिल्ह्याच्या ठिकाणी 15-20 दिवसामध्ये तुमची लेखी मैदानी होऊन तुम्हाला एक आमच्यासारखा अंदाज येणार आहे की निकालात काय होणार आहे, आपलं होईल का नाही. जसं मला माहित होतं की हा माझं झालंय, झालंच आहे हा. तर तशाच पद्धतीनं काय असतं, तुम्हाला पण एक अंदाज येऊन जाणार आहे आणि 20 दिवसानंतर पुस्तकं बिस्तकं ठेवून द्यायची. पण त्याच्यासाठी मन लावून करायचं, व्यवस्थित करायचं, शेवटपर्यंत करायचं. ठीक आहे, सगळ्यांना शुभेच्छा आणि व्यवस्थित करा रे बाबांनो, काही करा पण आता व्यवस्थित करा, रिव्हिजन करा, पेपर सोडवा.